नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बोर्डाची परीक्षा जी आहे ती मार्च दोन हजार बावीसची सुरू झालेली आहे तीन मार्चपासून आणि उद्या आपला पेपर आहे विज्ञान भाग दोनचा. तर विज्ञान भाग दोनची प्रश्नपत्रिका नेमकी कशी असू शकते, यामध्ये नेमके कुठल्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, यावर मित्रांनो आता आपण चर्चा करूयात. ओके, तर बघा मित्रांनो, इथं मार्च दोन हजार बावीसची एक बोर्डाची प्रश्नपत्रिका दिसते. हिचं स्वरूप जसं आहे ना त्याच प्रकारचं स्वरूप आपल्या बोर्डाच्या परीक्षेचं असणार आहे दोन हजार तेवीसच्या. त्यामुळे ही प्रश्नपत्रिका आपण नीट बघून घेऊयात, नीट समजून घेऊयात. ओके, आणि त्याचबरोबर एक बघा या ठिकाणी पहिला जो प्रश्न आपण समजून घ्या. पहिला प्रश्न नेमका कसा असणार आहे म्हणजे तुमचा पहिला प्रश्न जो आहे प्रश्न क्रमांक पहिला, प्रश्न क्रमांक पहिल्यामध्ये आपल्याला अ आणि ब असे दोन घटक असणार आहेत, अ आणि ब. या अ मध्ये सगळे बहुपर्यायी प्रश्न, सगळे बहुपर्यायी प्रश्न जे पाच गुणांसाठी असणार आहे, याच्यात आपल्याला पाच पैकी पाच गुण पडले पाहिजेत. आणि ब जो आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा एक एक मार्काचे असे पाच प्रश्न असतात, ज्याच्यामध्ये वेगळा घटक ओळखा असेल, चूक की बरोबर असेल, सहसंबंध ओळखा असेल, जोड्या लावा असेल, या प्रकारचे प्रश्न असतात. ओके, तर खूप सोपे असतात. तर या ठिकाणी बघा प्रश्न पहिल्यातला अ आपण बघूयात, योग्य पर्याय निवडून उत्तराचा पर्याय क्रमांक लिहा. ओके, आता योग्य पर्याय निवडायचा आहे. आता याच्यामध्ये हे पाच प्रश्न दिलेत. बघा पहिला काय आहे, हाडांमध्ये टिंबटिंब हे अमिनो आम्ल असतं. कुठलं असतं? मेलॅनिन असतं, हिमोग्लोबिन असतं, हिमोग्लोबिन तर रक्तामध्ये असतं, ऑक्सिन असतं का इन्सुलिन असतं? तर याचं उत्तर ऑक्सिन हे जे आहे ना ते मित्रांनो बरोबर आहे. ओके, ऑक्सिन हे हाडांमध्ये अमिनो आम्ल असतं. ओके, त्याच्यानंतर पहिल्यानंतर दुसरा मुद्दा बघा, शेखरू खार हे धोक्यात आलेल्या टिंबटिंब प्रजातीचे उदाहरण आहे. तर चार ऑप्शन आपल्याकडे आहे, संकटग्रस्त, दुर्मिळ, संवेदनशील का अनिश्चित. तर मित्रांनो अनिश्चित हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. शेखरू खार हे धोक्यात आलेल्या अनिश्चित प्रजातीचे उदाहरण आहे. यानंतर आपला बघा पहिला दुसरा झाला, तिसरा काय आहे, मानवी प्राणी हा टिंबटिंब वर्गात येतो, सस्तन वर्गात येतो, उभयचर वर्गात येतो, <coughs> सरीसृप येतो का चक्रमुखी. तर मानवी जो आहे तो सस्तन प्राणी आहे आणि मानवी मानव जो आहे तो प्राणी जो आहे तो सस्तन वर्गामध्ये येतो. ओके, यानंतर चौथा प्रश्न आहे, मरणोत्तर टिंबटिंब या मानवी अवयवाचे दान करता येते. त्वचा, त्वचेचं तर दान नाही करता येत, फुफ्फुस, फुफ्फुसाचं पण नाही करता येत, हाडांचं पण नाही, तर हृदय, हृदयाचं दान करता येऊ शकतं. म्हणून मरणोत्तर हृदय इथे येईल, हृदय, हृदय या अवयवाचे, या मानवी अवयवाचे आपल्याला दान करता येते. ठीक आहे, यानंतर पाचवा जो प्रश्न आहे, ज्वालामुखी ही टिंबटिंब प्रकारची आपत्ती आहे. सामाजिक तर नाही आहे, राजकीय पण नाही आहे, जैविक पण नाही आहे, तर भूगर्भीय. ज्वालामुखी कुठली आपत्ती आहे? भूगर्भीय आपत्ती आहे. ओके, तर हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर हे पाच प्रश्न आहेत मित्रांनो, इथं पाच पैकी पाच आपण मिळवू शकतो. आता हे जवळपास मार्च दोन हजार बावीसच्या बोर्डाच्या परीक्षेत आले होते. आणखी इतरही बरेचसे प्रश्न आहे की जे वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षांमध्ये येऊन गेले होते, तर त्या प्रश्नांच्या पी डी एफ मी बनवलेल्या आहेत.
तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्हाला सगळ्या नोट्स बघायला मिळतील. विज्ञान भाग एक आणि दोनच्या सगळ्या नोट्स म्हणजे सगळ्या नोट्स इम्पॉर्टंट की जे प्रश्न बोर्डाला आतापर्यंत येऊन गेले होते असेच प्रश्न मी त्यामध्ये घेतलेत आणि त्याची उत्तरंसुद्धा उत्तरांच्या सुद्धा पी डी एफ फाईल आहेत. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही आजची चर्चा झाल्यावर जाऊ शकताय आणि डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नोट डाऊन करू शकताय. त्यानंतर बघा या ठिकाणी बघा हा जो ब जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये काय आपल्याला दिलंय की वेगळा घटक ओळखा. बघा भूकंप, पूर, त्सुनामी आणि युद्ध. आता याच्यामध्ये युद्ध वेगळं, कारण भूकंप, पूर आणि स्नुना त्सुनामी ज्या आहेत ना त्या सगळ्या नैसर्गिक आपत्ती आहेत आणि युद्ध ही मानवनिर्मित आपत्ती आहे, मानवानेच ही आपत्ती निर्माण केलेली आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, खालील विधान चूक की बरोबर. ऑक्सी श्वसनात प्रथिनांचे ऑक्सिडीकरण होते, हे पूर्णपणे चूक आहे मित्रांनो, प्रथिनांचे नाही ऑक्सिडीकरण होते. सहसंबंध ओळखा, याच्यामध्ये दुसरी जोडी आपल्याला पूर्ण करायची आहे. याच्यामध्ये बघा पश्चिम घाट आशियाई सिंह असतील, पश्चिम घाटामध्ये जर आशियाई सिंह आढळतात तर सुंदरबन अभयारण्यामध्ये काय आढळतात आपल्याला, तर पट्टेरी वाघ, पट्टेरी वाघ या ठिकाणी आढळतात, हे आपण समजून घेतलं पाहिजे. ठीक आहे. यानंतर औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रात कोणतं इंधन वापरलं जातं, तर कोळसा. कोळसा हे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रामध्ये वापरलं जाणारे इंधन आहे. ठीक आहे. यानंतर शास्त्रीय कारणे बघा. आता इथं शास्त्रीय कारणे आता मी काय बाकी इतर काही डिटेलमध्ये सांगत नाही, फक्त आपण समजून घेऊयात शास्त्रीय कारणे जी आहेत ती नेमकी कोणकोणती आहेत. बघा आपल्याला प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला जो अ आहे त्याच्यामध्ये आपल्याला शास्त्रीय कारणे विचारले जातात. आता या शास्त्रीय कारणांमध्ये बघा लक्षात घ्या तीन असतात, तीन पैकी आपल्याला दोन या ठिकाणी बघा एक आले पेशी विभाजन, हा पेशीच्या आणि सजीवांच्या अनेक गुणधर्मांपैकी एक महत्त्वाचा गुणधर्म आहे. याचं उत्तर या तिघांची जर तुम्हाला उत्तर हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जा आणि पी डी एफ आहेत बऱ्याचशा, त्याच्यामध्ये कारणे द्यायच्या पी डी एफमध्ये गेलात तर तुम्हाला याची उत्तरं पाहायला मिळेल. त्याचबरोबर झुरळ या प्राण्याचा संधिपात टिंबट या संघात समावेश होतो आणि नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र पर्यावरण स्नेही आहेत. ओके, तर या तिघांपैकी आपल्याला कुठली दोन कारणे द्यायची आहेत याची उत्तरं तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. यानंतर बघा ना मित्रांनो, ब जो आहे ब मध्ये तुम्हाला तीन सोडवायचे आहेत प्रश्न, कुठले तीन म्हणजे तुम्हाला चार पाच प्रश्न दिले जातील आणि पाच पैकी कुठले तीन सोडवायचे, दोन दोन मार्काचे आहेत. इथं पहिला जो आहे त्याच्यामध्ये दिले की उत उत्क्रांतीचे पुरावे, हे आपल्याला एक संकल्पना चित्र आहे, हे संकल्पना चित्र आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि हा जो प्रश्न आहे ना उत्क्रांतीचे पुरावे, तसा मार्च दोन हजार एकोणीसला पण हा प्रश्न येऊन गेला होता, म्हणजे दोन वेळा हा प्रश्न आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेला आहे. तर याच्यामध्ये बाह्यरूपी पुराणे पुरावे दिलेले आहेत, त्याचबरोबर अवयवातील हाडांच्या रचनेत साम्य या याप्रमाणे दिलेलं आहे. त्या त्याचबरोबर आपल्याला आणखी एक दोन आपल्याला वाढवता येऊ शकतात. बघा या ठिकाणी भ्रूण विज्ञान विषयक, भ्रूण विज्ञान विषयक या ठिकाणी एक ॲड करा तुम्ही. आणि त्याचबरोबर पुरा पुराजीवविषयक एक आपल्याकडं आपल्याला सांगताय पुराजीवविषयक, आणि आणखी इतर तुम्ही या ठिकाणी लिहू शकता की नेमके उत्क्रांतीचे पुरावे कोणकोणते आहेत हे तुम्हाला पुस्तकामधून शोधून बाकी दोन तुम्ही लिहिण्याचा एक प्रयत्न करू शकता. किंवा याच्यामध्ये आणखी एक आहे अवशेषांगेसुद्धा तुम्ही लिहू शकतायत. बघा अवशेषांगे, ओके, अवशेषांगेसोबत शरीरशास्त्रीय काही पुरावे असतात आपल्याकडं, शरीरशास्त्रीय शरीरशास्त्रीय पुरावेसुद्धा या ठिकाणी असतात. तर बरेचसे आहेत या ठिकाणी तुम्ही लिहू शकताय पुरावे काही. तर अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे, हे संकल्पना चित्र जे आहेत की किंवा बाबा तक्त्यावर आधारित प्रश्न जे आहेत हे आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात आणि इथं तुम्हाला दोन मार्क मिळू शकतात. प्रत्येक बरोबर उत्तराला आपल्याला या ठिकाणी अर्धा मार्क आहे. ओके, त्यानंतर जाधव मोलावी पायांग यांच्या गोष्टीतून आपल्याला कोणता बोध येतो होतो. बघा यांनी एक मोठं जंगल निर्माण केलं होतं, आपल्याला माहिती आहे, हजारो एकरमध्ये यांनी जंगलाची निर्मिती केली होती, तर ते तुम्ही लिहू शकता तुमच्या भाषेमध्ये. फरकाचे दोन मुद्दे लिहा, फरक स्पष्ट करा, दोन मार्काला आलाय. जनुकीय उन्नत पिके कशाला म्हणतात, त्यांचे कोणतेही दोन उदाहरणे द्या. जीवनसत्वे म्हणजे काय, त्याचे दोन प्रकार लिहा. ओके, इथं खालील संकेतांचे अर्थ स्पष्ट करा मित्रांनो, हा सुद्धा एक सोपा प्रश्न असतो. आता ॲक्च्युली तुम्हाला ह्या आकृतीमध्ये जे काय दिसते ते तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये स्पष्ट करायचे. बघा तीन मुद्दे आहेत, प्रत्येक बरोबर मुद्द्याला एक मार्क. आता या ठिकाणी ही जी आकृती दिसते इथं काय दिलं बाबा, कचरा व्यवस्थापन दिले. ओके, म्हणजे या चिन्हाचा या चिन्हामधून अशा प्रकारे संदेश देण्यात आलेला आहे की कचरा इतरत्र फेकू नका, कचरा कचरा पेटीतच टाका. तुम्ही तुमच्या भाषेमध्ये अशा प्रकारे लिहू शकताय. आता इथे बघा ना, याचा अर्थ काय होतो बाबा, या ठिकाणी याचा अर्थ असा होतो की बाबा हरित ऊर्जेचा वापर करा, म्हणजे दुचाकी वापरा, दुचाकी वापरा आणि इंधन. दुचाकी म्हणजे काय बाबा, सायकल वापरा आणि इंधन वाचवा. ओके ना, म्हणजे जवळचं जर अंतर तुम्हाला पार करायचं असेल तर तुम्ही सायकल वापरा आणि इंधनाची बचत करा, त्याचबरोबर पर्यावरणाचा समतोल राखा सायकल चालवून आणि आरोग्य चांगलं राखा. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहू शकता. आता इथं जर तुम्ही बघितलं तर हे पाणी अडवा पाणी जिरवाच्या म्हणजे पाणी वाचवाच्या अनुषंगाने चिन्ह, म्हणजे पाण्याचा थेंब दिसतोय आणि तो हाताने वाचवला, म्हणजे इथं तुम्ही लिहू शकता की बाबा हे चिन्ह पाणी वाचवाच्या, हे चिन्ह जे आहे ते पाणी वाचवाच्या संदर्भात आहे. ओके, पुढच्या शाश्वतेसाठी पाण्याचा वापर जो आहे तो काळजीपूर्वक करा, अशा आशयाचा संदेश या चित्रामधून दिला जातो. तर हे सोपे प्रश्न असतात मित्रांनो, ज्याची उत्तरं तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहू शकता. तर तीन मार्काला तीन मुद्दे या ठिकाणी आहेत, इथे तीन प्र तीनपैकी तीन मुद्दे तुम्ही लिहू शकतात. त्यानंतर इथं बघा सरीसृप सृष्टी वर्गातील प्राण्यांची तीन लक्षणे. हे एक बघा चीज कशापासून बनवले जाते, चीज निर्मितीमध्ये पूर्वी कोणते विकर वापरले जायचे आणि शाकाहारी चीज बनवताना कोणते विकर वापरले जाते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे त्यावर क्लिक करून तुम्हाला बघायला मिळेल. चौथा प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये काय दिलं बाबा, आकृतीमध्ये कोणती प्रक्रिया दाखवले, या प्रक्रियेचे महत्त्व लिहा, या प्रक्रियेने कोणत्या अवयवांचे प्रत्यारोपण करता येते.
तर याच्यामध्ये बघा ना, ही जी काही प्रक्रिया आपल्याला दिली ते की ही काय बाबा आकृतीमध्ये मूलपेशी उपचार पद्धत दाखवलेली आहे. ओके, इथं कुठे दाखवलेली आहे या आकृतीवरून तुमच्या लक्षात येतं की मूलपेशी उपचार पद्धत दाखवलेली आहे. तर या पद्धतीचे जे काही महत्त्व काय आहे की बाबा मूलपेशी या मधुमेह असेल, हृदयविकार असेल, कंपवात असेल अशा रोगांच्या उपचारात वापरण्यात येतात या मूलपेशी. ओके, आणि अशा रोगामध्ये काय होतं की निकामी झालेल्या ज्या पेशी ज्या आहेत त्या बदलून इथे मूलपेशी वापरल्या जातात. तसेच अपवादा अवयवदानामध्ये अवयवदानात त्या वापरून माणसाचे प्राणसुद्धा वाचवता येतात. तरी हे तुम्ही या प्रक्रियेचं महत्त्व सांगू शकताय. आणि या प्रक्रियेत कोणकोणत्या अवयवांचे प्रत्यारोपण करता येते, एक तर तुमचं किडनीचं प्रत्यारोपण केलं करता येतं, त्याला आपण वृक्क म्हणतो मराठीमध्ये, आणि यकृत यांसारख्या अवयवांचे प्रत्यारोपण मूलपेशी उपचार पद्धतीने आपल्याला करता येतात. ओके, यानंतर नैसर्गिक आपत्ती म्हणजे काय, नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्तीची दोन उदाहरणे लिहा. एकदम सोपं आहे मित्रांनो. आपत्ती म्हणजे काय, सॉरी, आणि नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तीची दोन उदाहरणे. आता नैसर्गिक आपत्त्या माहिती आहे तुम्हाला, पूर असेल, भूकंप असेल, मानवनिर्मित काय असेल, युद्ध असेल, विषारी वायूंची गळती असेल, हे सगळे मानवनिर्मित आहेत. डार्विनच्या नैसर्गिक निवडीच्या सिद्धांतावर घेण्यात आलेले आक्षेप, ज्याचे जे काही चार आक्षेप आहेत तुम्ही लिहू शकता. आता इथे बघा वरील आकृतीमध्ये कोणती प्रक्रिया या ठिकाणी दर्शवली गेलेली आहे. ओके, तर या ठिकाणी बघा ना, या ही जी ग इंधन गळतीची जी काही प्रक्रिया या ठिकाणी तुम्हाला इथं दिसून येते काही प्रमाणामध्ये. ओके, हां, ओके बघा, हां नाही नाही जैव वस्तुमान ओके वेगळी आहे थोडीशी, ठीक आहे. आता ही प्रक्रिया जी आहे ती नेमकी कुठली आहे ही आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर त्यावर आधारित जी काही प्रश्न दिलेले आहेत त्यांची उत्तरं लिहायच्यात आपल्याला. आता ही जी प्रक्रिया आहे एकंदरीत जर तुम्ही बघितलं तर आकृतीमध्ये कोणती प्रक्रिया दर्शवली आहे की दिलेल्या आकृतीमध्ये जैव इंधन निर्मितीची प्रक्रिया आपल्याला इथं दिसते. कुठली जैव इंधन निर्मितीची प्रक्रिया आपल्याला दिसते. ओके, जैव इंधन आपल्याकडं कसं निर्माण होतं ते या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि याच्यामध्ये काय दिलं आहे की बाबा या प्रक्रियेतून मिळणाऱ्या घनरूप आणि द्रवरूप इंधनांची दोन उदाहरणे दोन उदाहरणे बघा. आता घनरूप जर बघितलं तर घनरूपामध्ये आपल्याला दगडी कोळसा मिळतो, बरोबर ना. घनरूप इंधने कुठली, एक दगडी कोळसा आहे, त्याचबरोबर पिकांचे अवशेष असतील, शेण असेल, ही सगळी जी आहे ना ती कुठली घनरूप आहेत. आणि आपण बघितलं द्रवरूप कुठली, द्रवरूपाचा जर विचार केला तर द्रवरूपमध्ये आता वनस्पती तेल असेल, अल्कोहोल असेल, अल्कोहोल असेल, हे सगळं द्रवरूपमध्ये येतं. आता बघा यामध्ये पवन ऊर्जा निर्मितीतील टप्पे दाखवणारा जो ओघ तक्ता आहे तो आपल्याला पूर्ण करायचा. हा ओघ तक्ता पूर्ण करणं पण खूप सोपं आहे मित्रांनो, इतकं काय अवघड नाही आहे. तर याच्यात पवन निर निर्मिती <clears throat> पवन ऊर्जा निर्मितीचे टप्पे दाखवणारा तक्ता पूर्ण करून त्याच्या काही प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहित लिहायचे. ओके, त्यानंतर चौथा जो प्रश्न आहे मित्रांनो हा पाच गुणांसाठी असतो. याच्यामध्ये आपल्याला दोन कुठलेही प्रश्न विचारले जातात, दोघांपैकी एक. ओके, आता याच्यामध्ये हा प्रश्न बघा ना, इथं तुमच्याच मताने लिहायचा. याची या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे तो संपूर्णपणे पाठ्यपुस्तकावर आधारित आहे, ज्याच्यामध्ये लिहिले बाबा फुलाच्या अंतरंगाची आकृती काढून त्यातील आवश् आवश्यक मंडले व अतिरिक्त मंडले जे आहे अतिरिक्त मंडले जे आहेत ती आपल्याला दाखवायचे आहेत. त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न काय आहे तो परागकणांची व्याख्या जी आहे ती आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढचा जो प्रश्न आहे तो आपल्याला तो आपल्याला दिला आहे की बाबा परागकण परागण सॉरी परागणे परागण करणाऱ्या दोन घटकांची उदाहरणे आपल्याला लिहायची आहेत. पण हा जो दुसरा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये बघा काय दिलं की बाबा तुम्ही काय कराल. आता मला सांगा की बाबा पहिली गोष्ट, बराच वेळ इंटरनेटसाठी जर तुमचा खर्च होत असेल तर तुम्ही काय कराल. मग तुम्ही तुमच्या पद्धतीने या ठिकाणी उत्तर लिहायचे की बाबा मी शक्यतो इंटरनेटचा रिचार्जच मारणार नाही, मोबाईलचा वापर जो आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करेल, जास्तीत जास्त वेळ पुस्तकं वाचनाला वगैरे देईल किंवा इतर आव आवडीच्या वस्तू असतील, खेळ असेल त्या ठिकाणी लक्ष देईल. शेजारच्या मुलाला तंबाखू खायला आवडते तर त्याला आपण समजून सांगण्याचा प्रयत्न करू, तंबाखूचे जे काही तोटे आहेत ते आपण त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करू किंवा त्याला व्यसनमुक्ती केंद्रावरती घेऊन जाऊ. अशा प्रकारे तुमची आहे आहे तुमची बहीण अबोल झाली असेल तर तिला बाबा आपण एका सायकोलॉजिस्टकडे आपण घेऊन जाऊ आणि त्याच किंवा तिच्याशी सतत चर्चा करण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे तुम्ही उत्तर देऊ शकता. तुमच्या घरापूर्वी घराभोवतीलच्या रिकाम्या जागाचा उपयोग कसा कराल, ती रिकाम्या जागा स्वच्छ करून तिथे खेळायचं ग्राउंड तुम्ही तयार करू शकता, तिथे खेळू शकताय. अशा प्रकारे तुम्ही उत्तरं या ठिकाणी लिहू शकता. बारावीत असणाऱ्या तुमच्या भावाला अभ्यासाचा खूप ताण आलेला आहे, ओके, मग अशा वेळेस तुम्ही काय कराल, त्याला त्याचा ताण दूर करण्यासाठी त्याच्याशी चर्चा करू बाबा त्या किंवा आमच्या शाळेतल्या शिक्षकांशी त्याला चर्चा करायला लावू, कारण आपण दहावीला आहे आणि तो बारावीला आहे, आपण त्याला काय गायडन्स करणार. मग तुम्ही तुमच्या पद्धतीने या ठिकाणी उत्तरं तुम्ही देऊ शकताय. ओके, तर असे काही प्रश्न आहेत की ज्याची उत्तरं तुम्हाला कुठल्या पुस्तकामध्ये मिळणार नाही, पण ती उत्तरं तुमच्या मनामध्ये तुम्हाला मिळतील, असे सुद्धा काही प्रश्न या ठिकाणी असतात. तर हे एक आपण प्रश्नपत्रिका बघितली, या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असतं हे तुमच्या लक्षात आलं असेल उद्याच्या पेपरच्या अनुषंगाने. आता उद्याच्या पेपरच्या अनुषंगाने काही इम्पॉर्टंट नोट्स, आता या प्रश्नपत्रिकेतल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक केल्यावर मिळेल. त्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्हाला विज्ञान भाग एक आणि दोनच्या आतापर्यंत बोर्डाला जेवढे काही प्रश्न येऊन गेले त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, प्रश्न आणि त्यांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर मिळेल. तर आता लगेच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जा आणि क्लिक करून तुम्ही ती प्रश्नांची जी काही उत्तरं आहेत त्याच्या पी डी एफ फाईल ज्या आहेत त्या डाउनलोड करून घेऊ शकताय. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.